नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जून महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित गझल सादर करण्याचा हा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे व माझ्या इतर सर्व गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून आज मी माझी स्वरचित गझल सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे नराचा हो नारायण. नराचा हो नारायण. वृत्त आहे वनहरिणी. ऐकूया. नकोस माते बनू मंथरा, लेक सुखाला लावू कातर. नकोस माते बनू मंथरा, लेक सुखाला लावू कातर. शांत मनाने विचार करतू, शांत मनाने विचार करतू, माय सुनेच्या करील संगर. शांत मनाने विचार करतू, माय सुनेची करील संगर. नवरा माझा जमदग्नी बघ, नवरा माझा जमदग्नी बघ, परंतु आहे तसाच प्रेमळ. लाह्या फुटती जेव्हा तडतड, लाह्या फुटती जेव्हा तडतड, निमूट बसते टाळण्या समर. लाह्या फुटती जेव्हा तडतड, निमूट बसते टाळण्या समर. मला वाटते जीवन जगता, मला वाटते जीवन जगता, सतत नसावा प्रकृती गौरव, सतत नसावा प्रकृती गौरव. कधी कधी पण गिरव संस्कृती, कधी कधी पण गिरव संस्कृती, भुकेल्यास दे चटणी भाकर, भुकेल्यास दे चटणी भाकर. आनंदास्तव दागदागिने, पैसा अडका नकोच काही. आनंदास्तव दागदागिने, पैसा अडका नकोच काही. बोटावरती उरेल दरवळ, बोटावरती उरेल दरवळ, लावत असता दुजास अत्तर. बोटावरती उरेल दरवळ, लावत असता दुजास अत्तर. शेवटचा शेर बघा. मनुष्य म्हणून जन्म लाभला, मनुष्य म्हणून जन्म लाभला, ओळख हेतू आयुष्याचा. मनुष्य म्हणून जन्म लाभला, ओळख हेतू आयुष्याचा. हो नारायण सार्थक तेव्हा, हो नारायण सार्थक तेव्हा, नकोच होऊ प्राणी वानर, नकोच होऊ प्राणी वानर.
नकोस माते बनू मंथरा, लेक सुखाला लावू कातर. शांत मनाने विचार करतू, माय सुनेची करील संगर, माय सुनेची करील संगर, माय सुनेची करील संगर. धन्यवाद.